नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला सध्या शेंगा लागल्या आहेत आणि या अवस्थेत तुरीवर अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो. तुरीच्या उत्पादनात वाढीसाठी तुरीसाठी शेवटची फवारणी कोणती करावी या आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. शेतकरी मित्रांनो, तुरीचे पीक शेंगधारणा अवस्थेत असून या अवस्थेत पाने गुंडाळणारी अळी, पाने खाणारी अळी मोठ्या प्रमाणामध्ये पिकाचे नुकसान करते. तूर पिकावरील अळीच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के घटक असणाऱ्या कीटकनाशकाची झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्याप्रमाणे तुरीवर फवारणी करावी. या अवस्थेत शेंग भरण्यासाठी विद्राव्य खताची पिकाला गरज असते. तुरीच्या शेवटच्या अवस्थेत शेंगांचे वजन होण्यासाठी पोटॅशची पूर्तता पिकाला करावी. यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस ह्या खताचा वापर केल्याने तुरीतील शेंगांची क्वालिटी सुधारून पिकावर ताण येत नाही. पाच ग्राम प्रति लिटरप्रमाणे विद्राव्य खताचा वापर करावा. तुरीवरील बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी एक मिली कस्टोडिया प्रति लिटर पा पाण्याप्रमाणे वापरावे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकातील फुलगळ आणि शेंगगळ थांबवण्यासाठी एक ग्राम बोरांचा वापर प्रति एक लिटर पाण्याप्रमाणे या फवारणीत करावात. या फवारणीमुळे तुरीतील शेंगा भरून पिकाचा परिपूर्ण विकास होईल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.